नमस्कार. फेसबुकवर जीवे ठार मारण्याची धमकी, आक्षेपार्ह पोस्ट करणे पडले महागात. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या युवकास पोलिसांनी केले स्थानबद्ध. नंदुरबार शहर पोलीस ठाणे हे सोशल मीडियावर लक्ष ठेवून असताना नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी श्री अमित कुमार मनेळ यांच्या निदर्शनास आले की सराईत गुन्हेगार सिद्धार्थ राजेश शहा, वय वर्ष तेवीस, राहणार जाणता चौक, नंदुरबार याचे फेसबुक अकाउंटवरील स्टेटसवर त्याने चाकूचा धाक दाखवून अज्ञातास जीवे ठार मारण्याचे आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित केल्याने सदर इसमाला नंदुरबार शहर पोलिसांनी शोध घेऊन ताब्यात घेतले. सराईत गुन्हेगार सिद्धार्थ शहा याच्यावर याआधी देखील विविध कलमान्वये नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याने पोलीस ठाण्यात अदाखलपात्र प्रकरण नोंदवून त्याला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे सत्तर एक प्रमाणे नंदुरबार शहर पोलिसांकडून स्थानबद्ध करण्यात आले आहे. तरी नागरिकांनी जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे गरजेचे आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर नंदुरबार सायबर सेल विशेष करून लक्ष ठेवून आहेत. नागरिकांनी सोशल मीडियावर आक्षेपार्ह स्टेटस पोस्ट दिसून आल्यास त्यांनी तात्काळ पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी केले आहे. K ten news network, Nandurbar.